महाराष्ट्रातील मयत ऊसतोड कामगारांच्या वारसांना सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं 5 लाखाची आर्थिक मदत देण्यात येते. या आर्थिक मदतीचे प्रस्ताव संघटनेच्या वतीने महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये प्रस्ताव सादर करण्यात आलेले होते. त्या प्रस्तावामध्ये लागणाऱ्या कागदपत्रावरती ऊसतोड कामगार नोंद नसल्यामुळे या आर्थिक मदतीचे प्रस्ताव रद्द करण्यात आलेले होते. यासाठी जे काय परिपत्रक आहेत, शासन स्तरावरती काढलेले जे काही परिपत्रक आहेत, ह्या परिपत्रकामध्ये सुधारणा करण्यासाठी लोकनेते गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक यांच्याकडे आम्ही वारंवार पाठपुरावा केला, निवेदन देण्यात आले आणि मंत्रालय स्तरावर माननीय सचिव देशमुखजी मॅडम यांच्याकडे देखील आम्ही सतत पाठपुरावा केला. आमच्या संघटनेच्या पाठपुराव्याला मान देऊन आदरणीय सचिव देशमुख मॅडम आणि लोकनेते गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक महोदयांनी या परिपत्रकामध्ये बदल करण्यात आलं आणि बदल करून ज्या ऊसतोड कामगारांच्या कागदपत्रामध्ये नोंद नाही त्या कामगारांना आर्थिक मदत देण्यासाठी संबंधित ऊसतोड कारखाने, साखर कारखान्यांनी जर तशा प्रकारचे प्रमाणपत्र दिलेले असतील किंवा गाव स्तरावरील ग्रामसेवकांनी जर ऊसतोडी केल्याचं प्रमाणपत्र जर दिलेले असतील तर अशा मयत ऊसतोड कामगारांच्या वारसांना आर्थिक मदत देण्यासंदर्भात सुधारित शासन निर्णय काढून सर्व जिल्ह्यातील सहाय्यक आयुक्त समाज कल्याण महोदयांना सूचना दिलेल्या आहेत आणि आर्थिक मदत देण्याचे प्रस्ताव लवकरात लवकर निकाली काढण्याचे देखील त्यांना सूचना दिलेल्या आहेत. आमच्या संघटनेच्या निवेदनाला मान देऊन आदरणीय महोदयांनी जे काय परिपत्रकामध्ये सुधारणा केल्या त्याबद्दल आमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचे आणि सामाजिक न्याय विभागातील सचिव महोदयांचे मी शतशः आभार मानतो. आणि यापुढे महाराष्ट्रातील मयत ऊसतोड कामगारांच्या वारसांना आर्थिक मदत मिळण्यासाठीचा मार्ग मोकळा झालेला आहे. त्या बाबतीत देखील संघटनेमध्ये आनंदाचे वातावरण पसरलेले आहेत. आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं मी विठुरायांना एक साकडे घालू इच्छितो की या महाराष्ट्र राज्यातील ऊसतोड कामगारांची लवकरात लवकर नोंदणी व्हावी आणि या ऊसतोड कामगारांना देखील शासकीय योजनेखाली आणण्यासाठी या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेब यांना सदविवेक बुद्धी देवो, जेणेकरून हा सामाजिक न्याय मंत्रालय या आदरणीय शिंदेसाहेबाकडे असल्यामुळं, हा महामंडळ देखील या सामाजिक न्याय विभागाकडे असल्यामुळं या माध्यमातून या ऊसतोड कामगारांना एक मोठी आनंदाची सुवर्ण संधी देण्यासाठी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी लवकरात लवकर आपल्या स्तरावरून आदेश काढावेत आणि या ऊसतोड कामगार बांधवांना देखील इतर महाराष्ट्रातील जनतेला वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही योजना बहाल केलेल्या आहेत त्याचप्रमाणे या ऊसतोड कामगारांना देखील एक चांगली भेट द्यावी, एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.